मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय स्वरूपी संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला लाईक करा. मित्रांनो, देव सांगत असतात, प्रेमळ भक्ता, जेव्हाही ही नियती तुझ्याकडून काहीतरी नक्की घेत असते, म्हणजे जेव्हा ही नियती तुझे सर्व सुख हिरावून घेते ना, तेव्हा घाबरू नको. कारण एक गोष्टीचे भान असू दे, नक्कीच जेव्हा ही नियती ज्या भक्तांकडून नक्की काही ना काही कोणती ना कोणती गोष्ट हिरावून घेते, तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता नक्की त्याचे हात रिकामे करत असते. म्हणून ही नियती व नक्की तुझ्या जीवनातील कोणतीही गोष्ट जर आत्ता जरी गेली असली ना, मात्र येणाऱ्या काळात मात्र त्यापेक्षा चांगली गोष्ट आम्ही तुला देणार आहोत. फक्त विश्वास ठेव. प्रेमळ भक्तांनो, देवांचे संदेश तुमच्याकडे जितका वेळ आहे तितका वेळ देऊन आजचा हा बाळूमामांचा भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी नक्की वेळ द्या. देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात भरपूर असे दुःख सध्या येत आहेत व तुझ्या आयुष्यात पूर्णपणे तुला सर्व दुःख घेरत आहेत. मात्र काळजी करू नको ना, आम्ही तुझ्यासोबत आहोत. म्हणून तू पूर्णपणे तुझा सर्व विश्वास आमच्या चरणी सोड व तुझे दुःख आमच्या चरणी सोड व आयुष्यात सकारात्मकतेने आयुष्य जग. नक्की आम्ही तुला साथ देऊ. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात तुला त्रास देणारे नक्कीच भरपूर भेटतील, पण एक गोष्टीचे भान असू दे, एक गोष्ट लक्षात राहू दे, सोन्यावर कितीही नक्की घाव घातले ना तरीही त्याची किंमत कधी कधीही कमी होणार नाही. बनवायचे असेल तर भक्तांनो, नेहमी तुम्ही स्वतःला सोन्यासारखे बनवा, जे नक्की कोणी कितीही आपल्यावरती घाव घातले तरीही आपली किंमत कमी होऊ नये, आपले मोल कधी कमी होऊ नये, अशा प्रकारे बनवा. प्रेमळ भक्तांनो, काळजी करू नका, कारण मी अजून माझ्या भक्तांसाठी नेहमी नक्की मदतीला धावून येत असतो कोणत्याही परिस्थितीमध्ये. आजचा हा देवांचा मौल्यवान संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण देव स्वतः आज आपल्या भक्तांना काहीतरी नक्की सांगण्याकरिता आले आहेत. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात बरं, कारण या आयुष्याला चढ आणि उतार व सुख आणि दुःख असे अनेको नाव दिलेले आहे. याचे कारणही तसेच असते, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात कधी चढ येते तर कधी उतार नक्की येतच असते. फक्त चढ आला की कधी माजायचं नाही आणि उतार आला ना कधी लाजायचं नाही. फक्त आणि फक्त माझे नामस्मरण कर, कारण मी प्रत्येक भक्तांच्या अडचणीत धावून जात असतो. प्रेमळ भक्तांनो, जीवनात बऱ्याच गोष्टी पाण्यासारख्या असतात बळ, त्या ओंजळीत घे येतात आणि क्षणात निसटून जातात. मग ते सुख असो किंवा दुःख, जीवनातील प्रत्येक क्षण हातातून निसटून जाण्याआधी नेहमी आनंदाने जगा व त्या क्षणाचा कोणताही क्षण असो त्याचा पूर्णत्व बेसत आनंद घ्या. नक्की तुम्ही चांगल्या पद्धतीने आयुष्य जगाल, अन्यथा तुम्ही सर्वप्रथम आयुष्यात दुःखाने आयुष्य जगाल. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, आयुष्यात किती जरी अडचणी आल्या ना, त्या अडचणींवर मात करण्याची ज्यामध्ये क्षमता असते, ज्यामध्ये हिंमत असते, तो कधी एकटा पडत नसतो. कारण आम्ही त्याच्या पाठीशी असतो. कारण आम्ही प्रत्येक भक्ताला सांगत असतो की प्रेमळ भक्ता, कधी भेहू नको, कधी लाजू नको, कारण कोणी कधी तुझ्या मदतीला येऊ अगर न येऊ, मात्र आम्ही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुझी मदत नक्की करू. फक्त संयम मात्र तुला ठेवावं लागेल. वेळ सोडून या जगात कोण नक्की लक्षात घे, वेळ सोडली तर या जगामध्ये कोणीच अचूक न्यायाधीश नसते बरं का. कारण वेळ चांगली जर तुझी असेल तर सगळे तुझे असतील आणि जर तुझी वेळ खराब असेल तर तुझे पण परके होतील. वेळच तुला व परक्यांची नक्की ओळख करून देईल. तुझे कोण व तुझे परके कोण तुला ओळख करून देणारी व माणसं वाचायला, माणसं ओळखायला लावणारी वेळ असते. म्हणून लक्षात घे भक्ता, किती जरी जीवनात तुझ्या अडचणी आल्या तरी त्या अडचणींवर मात करण्याची जिद्द मात्र तुझ्यामध्ये असायला हवी असे आम्हाला वाटते. कारण लक्षात घे, शब्द कितीही काळजीपूर्वक जरी तू वापरला ना तर ऐकणारा तुझ्या नक्की सोयीप्रमाणे त्याचा अर्थ मात्र लावणारा असला पाहिजे. अन्यथा कितीही चांगले शब्द वापर, नक्की तुला तो कोणताही वाईट मार्ग व वाईट अर्थ काढतच असतो. म्हणून काळजी करू नका, कारण मी प्रत्येक भक्तांच्या सोबत असतो. ज्या प्रकारे पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे तू जो भक्त प्रयत्न करतो त्याला तशाचा मार्ग नक्की सापडत असतो. कारण सापडत जरी नसला तरी आम्ही आमच्या भक्तांना मात्र नक्की मार्ग दाखवतो. म्हणून लक्षात घ्या प्रेमळ भक्तांनो, किती जरी आयुष्यात दुःख आले, किती जरी जीवनामध्ये अडचणी आल्या ना तरी काळजी करू नका, बेहू नका, कारण हम गया नहीं अभी जिन्ना जिंदा है. प्रेमळ भक्ता, तुझ्या मनाला पटेल तसं वाग, पण तुझ्यामुळे नक्की कुणाचा ना कुणा कुणाचंही मन नक्की दुखेल असं कधी वागू नको बरं का, कारण मनाचे भान दिसू येत दिसून येत नाही, पण वेदना भरपूर असे होत असतात. आयुष्यात बदलायला वेळ लागत नाही, पण वेळेला बदलायला पूर्णपणे तुला स्वतःला बदलावे लागेल. मोह नसावा प्रत्येकाला पैशाचा, गर्व नसावा कोणाला स्वतःच्या सौंदर्याचा व अहंकार नसावा श्रीमंतीचा. झोपडी का असेना मात्र प्रत्येक वेळी घास असावा समाधानाचा, तर तरच भक्ता तुझे जीवन नक्की तुला तुझ्या जीवनाचे आनंद मिळेल. अन्यथा सोनं जरी तू खाल्ले ना तरीही तुला पचणार नाही. फक्त समाधान तुझ्या अंगी ठेव. सर्वप्रथम आम्ही तुझ्या सोबत असू. जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या तुझ्यासोबत का होईल हे माझ्याशिवाय कोणालाही माहिती नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घे. आज जो क्षण तुझ्या जीवनात आलेला आहे ना तो उद्या नक्की नसणार. फक्त प्रत्येक क्षणाचा आनंद घे. प्रेमळ भक्तांनो, पुस्तक प्रेमी मनुष्य अत्यंत श्रीमंत आणि सुखी असतात आणि जो भक्त नक्कीच देवांवरती अटूट अशी श्रद्धा ठेवतो ना, त्याच्या जीवनामध्ये कधीही भगवंत त्याला रडवत नसतात. शेवटी नक्की लक्षात घ्या, जो भगवंतांचा भक्त असतो सर्वप्रथम भगवंत त्याच्या जीवनामध्ये प्रचंड जास्त असे वेदनादायक त्याचे जीवन बनवत असतात, प्रचंड जास्त असे काटे त्याच्या जीवनामध्ये टाकत असतात. मात्र ते प्रत्येक भक्तांचे नक्कीच इच्छा व क्षमता नक्की पाहत असतात. म्हणून दुःख आले तरी घाबरू नका, सुख आले तरी लाजू नका. जर तुम्हाला भगवंतांची भक्ती करायची असेल ना तर सर्वप्रथम दुःख सहन करा आणि नंतर दुःख सहन केल्यानंतर भगवंत ज्या प्रकारे तुम्हाला आनंद देणार आहेत त्या आनंदाला कोणीही पूर्णपणे समजू शकणार नाही. पेरू, चिंचा व आवळे नक्की या यांसारख्या यांसारख्या फळ उंचावरच नक्कीच हवीत. उंचावरची फळं नक्की खुणावतात, आव्हान देत आमंत्रण देतात व गेलं की आभाळापर्यंतच अंतर किंचित कमी होतं. जमीन प्रथम नीट दिसते. तू जेव्हा जमिनीवरून चालतो तेव्हा तिच्याकडे कधी बघत नाही. झाडावर चढलं की प्रत्येकाला जमीन दिसते. म्हणून लक्षात घे, ज्या परिस्थितीवर सध्या तू वेग लोकांच्या हसतो तो नक्कीच त्या परिस्थितीमध्ये मी जर तुला घातले ना भक्ता तर नक्की तुला सर्वप्रथम समजेल की त्याचे जीवन कसे आहे. म्हणून भक्तांनो लक्षात घ्या, कधी कोणत्या व्यक्तीचे जीवन पाहून त्याच्या जीवनाला अर्थ लावण्याचा नक्कीच काहीही अर्थ लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण प्रत्येकाच्या जीवनाचा वाटा मी वेगवेगळ्या बनवल्या आहेत व प्रत्येकाला त्यावरून चालण्याची क्षमताही दिलेली आहे. फक्त ठेवावा लागतो संयम.
सर्व काही ठीक होत असते. या जीवनाच्या ध्येया रस्त्यावर ध्येयावर चालत असताना भरपूर अडचणी येतील, फक्त खचू नका. कारण जो या जीवनाच्या अडचणीमध्ये व ध्येयाच्या रस्त्यावर चालत असताना जो खचतो ना तो मात्र आयुष्यात एकटाच राहतो. म्हणून भक्तांनो, रडू नका, खचून जाऊ नका, कारण हम गया नहीं अभी जिंदा है. किती जरी अडचणी तुझ्या जीवनामध्ये आल्या ना भक्ता, फक्त मला हाक मार, मी नक्की येणार. फक्त तुझे कर्म चांगले असायला पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये नक्की प्रत्येकजण जगला, प्रत्येकजण प्रेमात पडतो, प्रत्येकजण हारतो, प्रत्येकजण नाकारलं, नक्कीच प्रत्येकाने तू प्रत्येकाला दुखावलं व प्रत्येकाला नक्की प्रत्येकावर विश्वास ठेवला. नक्की लक्षात घ्या. मात्र तुम्हाला यामध्ये एकच गोष्ट करायची आहे, तुम्हाला यामध्ये अनुभव घ्यायचा आहे, तुम्हाला यामध्ये नक्की शिक्षण घ्यायचे आहे. अन्यथा तुम्हाला तुमच्या जीवनात भक्तांनो दुःखाशिवाय कधी काही राहणार नाही. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे नक्की झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा नेहमी अभिमान बाळगून रान लायलेलं कधीही चांगलं असतं भक्ता, लक्षात घे. शरीराला क्षमते क्षमतेकडे तर तुझ्या बुद्धीला मनाकडे आणि तुझ्या हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजे शिक्षण असते, बाकी काही नसते. मनाचा व्यवहार जपणारा धनाचा हिशोब नक्की ठेवत नाही. म्हणून लक्षात ठेव माझ्या प्रेमळ भक्ता, कधी रडू नको. जीवनात किती जरी वेदना तुला आल्या ना, त्या वेदनांचा सामना करायची क्षमता आम्ही तुला दिलेली आहे भक्ता. म्हणून काळजी कोणत्याही गोष्टीची करू नको, कारण हम गया नहीं अभी जिंदा है. काही लोक खोटे वेगळे असे बोलत नाहीत, जे बोलतात ते सारे खोटे असते. विश्वास ठेवा, जे प्रत्येकजण म्हणतो ना आम्ही खोटे नसतो, आम्ही प्रत्येक वेळी खरं बोलतो. मात्र या जीवनाच्या धावपळीत प्रत्येकाला खरे बोलावे लागते व खोटेही बोलावे लागते. मात्र जो सर्वात जास्त खोटे बोलतो त्याला मात्र मी सोडत नसतो. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, जितकं खोटं तुम्ही सध्या बोलाल तितकं तुम्ही नक्की फसाल. फक्त प्रयत्न जरूर करा, कारण दुसऱ्यांना पराभूत करण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी व स्वतःवर नक्की स्वतःचं नाव कमवण्यासाठी नक्की प्रयत्न करा. प्रयत्न कोणी करणार नाही तर आयुष्य असंच जाणार. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख प्रत्येक अडचणी मी नक्की दूर करेल व तुमच्या आयुष्याला चांगल्या प्रकारे नक्की मी तुम रंग भरेल. फक्त विश्वास ठेवा की माझी ही देवी स्वरूपी शक्ती जी आहे ना, ती प्रत्येक भक्तांच्या सोबत आहे. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधी पडत नसतो. म्हणून लक्षात ठेव, तुलाही जगणं कसं असतं हे जर ठाऊक नक्की झालेलं नसेल तर काळजी करू नको, नक्की ठाऊक होईल. परिस्थिती कशीही असू दे, मात्र एक गोष्टीचे नेहमी भान ठेव. माणसं जोडण्यापेक्षा आता तुला माणसं नक्की जास्त ओळखणं महत्त्वाचं झालेलं आहे. माणसं ओळख, कोण कसा आहे, कोण तुझा आहे व कोण तुझा परका आहे हे जर तुला समजलं ना तर या आयुष्यामध्ये कोणीही कोणताही व्यक्ती नक्कीच तुझा पराभूत करू शकणार नाही. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून दे, कारण प्रत्येकजण बाहेरून दिसतं चांगलं नक्कीच चांगला, मात्र आतून तसे नसतात. प्रत्येकाला चांगलं समजचाल तर भक्तांनो नक्की अडकचाल. म्हणून प्रत्येक वेळी तुमचे जीवन सुधरवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही वाईटच ठीक आहात, नक्की चांगलं बनण्याचं नाटक नक्की करू नका. लक्षात घ्या, चांगलं बनण्याचं नाटक जो करतो तो आयुष्यात नक्की स्वतः फसतो. जरी माणसाकडून फसत नसला मात्र भगवंतांकडून नक्की फसत असतो. म्हणजे भगवंतांचे लक्ष प्रत्येकाकडे असते बरं. म्हणून लक्षात घ्या, आजूबाजूची माणसं परिस्थिती वाईट बनवतात आणि मग त्यात अडकलेला माणूस मात्र वाईटच बनत जातो. असे जीवन असते. प्रत्येकाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कशी बदलतील हे सांगता येणार नाहीत. प्रेमळ भक्ता, लोकांना बरं बोलणारा हा नक्की असतो, पण खरं बोलणारा नको नक्कीच हवा असतो. म्हणून तुला खरं बोलायचे नक्कीच आहे, नक्की लक्षात घे. खोटं बोलशील तर नक्की भगवंतांसाठी कधी प्रिय तू होणार नाही. माणसं बदलत नसतात तर नक्कीच काही तऱ्हाने ती मुळात तशी नक्कीच आहेत हे प्रत्येकाला समजत असतं. प्रत्येकजण वेळेनुसार बदलतो, मात्र जास्त काळ माणूस बदलत नसतो, तर तो मुळातच तसा असतो. फक्त तुम्हाला भक्तांनो समजायला मात्र वेळ असतो. ने वेळ निघून गेली की प्रत्येकाला कळतं की नक्की जपलं असतं तर नक्की चांगलं झालं असतं. खरं व पोस्ट स्पष्ट बोलणारी भक्त बहुतांश वेळा नक्की एकटी पडतात, कारण लोकांना मनात पाप ठेवणारी पण तोंडावर गोड बोलणारी नक्की माणसं जवळची वाटत असतात, मात्र भगवंतांसाठी जवळची माणसं तीच असतात जी नक्कीच प्रत्येक वेळी चांगली व खरी बोलत असतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, या जीवनामध्ये कोणीही सुखी नाही. भगवंतांनाही प्रत्येक वेळी सर्वात जास्त दुःख होते. मात्र ज्या भगवंतांनी त्या दुःखांना सामोरे गेले त्यांचे नाव अजूनही आहे. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. तुमच्यातल्या वाईट गोष्टी नक्की बोलण्या बोलण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र कोणी कसंही बोललं तरी काही हरकत नाही, कारण तुम्हाला नक्की माहिती आहे तुम्ही जर चांगलं असाल तर नक्की balumama आपल्यासोबत आहे. विश्वास एखाद्यावर इतका कर की तुला फसवताना तो स्वतःला दोषी समजेल. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेव कोण तुझ्याशी कसं वागते, कारण वेळ आल्यानंतर प्रत्येक वेळी लक्षात घे, प्रत्येक गोष्ट नक्की प्रत्येकाला समजून देत असते. या नक्की ब्रह्मांडामध्ये कोणी किती जरी शक्तिशाली असलं ना, मात्र त्या वेळ पेक्षाही जास्त शक्तिशाली मात्र ही वेळ आहे. म्हणून लक्षात ठेवा, वाईट वेळ आज ना उद्या नक्की निघून जाते, पण बदलणारी लोक आयुष्यभर लक्षात असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट वेळ आली म्हणून कधी दुसऱ्याला फसवण्याचा प्रयत्न करू नका व वाईट वाईट मार्गावरही जाऊ नका, अन्यथा जीवनामध्ये नक्की एकटे पडाल. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडवण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो, यामुळे माणूस एकटा पडतो. दिखावे की दुनिया आहे, प्रत्येक वेळी दिखावापणा करू नका. दिखावापणा न करण्यापेक्षा प्रत्येक वेळी चांगलेपणा करा. भक्तांनो, नक्की जीवनामध्ये एकटे पडणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, देव सांगत असतात, जेव्हा कर्म वसुलीला येतात तेव्हा मात्र कोणाचाच नक्की वशिला चालत नसतो. तेव्हा चालत असते म्हणजे भगवंतांचे, नियतीचे व या नक्कीच पूर्णपणे निसर्गाचे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी कर्म चांगले कराल ना तर भगवंत तुमच्या पाठीशी राहील. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता काळजी करू नको, कारण बुद्धिमान नेहमी गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख नक्कीच वाद घालत असतात. यामधला तुला कोणचा बनायचा आहे हे सर्व काही देखील आम्ही तुझ्या हातात दिलेलं आहे. फक्त आता तुझ्या हातात आहे. चांगलं बनायचे असेल तर चांगले कर्म कर व वाईट बनायचे असेल तर नक्की वाईट कर्म कर. आम्ही तुला प्रत्येक वेळी सांगत असतो, चांगले कर्म करशील तर आयुष्यात कधी रडणार नाहीस. मित्रांनो, भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी आपण प्रत्येकाला करावे लागतात ते म्हणजे कष्ट.
मात्र भगवंत आपल्या प्रत्येक भक्ताच्या नक्की सोबत असतात. फक्त ठेवावा लागतो आपण प्रत्येकाला मात्र विश्वास. लक्षात घ्या, प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात बरं. एक जगत नक्कीच तो असतो आणि दुसरा वागत असतो. नक्कीच वागणारा दिसतो पण जगणारा पाहावा लागतो. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येकाची दोन चेहरे असतात. कोणाकोण्या व्यक्तीचे वाईट नक्की चेहरे असतात तर कोणाकोणा व्यक्तीचे चांगले चेहरे असतात. मात्र प्रत्येकाचे असतात तर दोनच चेहरे. स्वतःच्या वक्तव्याचा इतका सरळपणा व नक्कीच तिखटपणा ठेव की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा न नक्कीच ठसका लागला पाहिजे. कोणाच्या जग जाण्याने कितीही त्रास झाला ना भक्ता, तरीही कधी काळजी करू नको, कारण आयुष्यात नक्कीच असे असते. तुझा आयुष्यमध्ये प्रवास आहे हे आम्ही तुला आधीपासूनच सांगितलं असतं. म्हणून लक्षात घे, कोणी आलं किंवा गेलं याची पर्वा न करता प्रत्येक वेळी आनंदाने आयुष्य जग. माणसा माणसाचं नक्की मन उ नक्की उदास झालं का मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची प्रत्येकाला आठवण येऊ लागते. त्या माणसाला बोलवल्याशिवाय मनातला उदासीन कमी होत नाही. म्हणून जवळची माणसे नक्कीच असणे गरजेचे असते. मग ती नात्यातली असो, मैत्रीतली असो किंवा प्रेमातली असो. मात्र प्रत्येकाला नक्कीच उदासीन झाल्यानंतर प्रत्येक वेळी जवळचीच माणसं आठवत असतात. आधाराचे सो शब्द कोणते असतात तर जीवनामध्ये प्रत्येक माणसाची मदत करा व कदर करा. नक्की मनुष्य जन्म तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा पुन्हा नक्की भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा असतो. मित्रांनो, दिखाव्याची जी नक्की नाती असतात ती दुरूनच दिखावा असतो. मात्र भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी मात्र दिखावापणा न करता सरळ व साधा व चांगुलपणा करणे योग्य असते. शेवटी काय असतं भक्तांनो, नेहमी आपण प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी नक्की दुःखी असतो व प्रत्येक वेळी स्वतःच्या नशिबाला व भाग्याला दोष येतो दोष देतो. किती जरी आपण रडलं तरीही नक्की आपलं जीवन चांगलं होत नसतं. शेवटी देवाकडे मागितल्यानंतर जर नक्की देव प्रत्येक गोष्टी दिली असते तर भिकाऱ्याला दान आणि शेतकऱ्याला पीक कधी भगवंत कमी पडू दिले नसते. सर्व प्राप्त करण्यासाठी तुम्हाला करावे लागतील सर्वप्रथम चांगले कर्म आणि त्यानंतर करावे लागतील नक्की कष्ट. बाकी सर्व काही भगवंत तुमच्या चरणी ठेवतील. पण लक्षात घ्या, नेहमी जेव्हा तुम्ही आयुष्यात या आयुष्याच्या रस्त्यावर चालत असताना एखाद्या ठिकाणी चालता व तिथे पडताना तेव्हा मात्र तुम्हाला रडायची गरज नसते. फक्त तुम्हाला पूर्णपणे आयुष्यात चांगल्या प्र प्रकारे एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. मात्र काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे मात्र महत्त्वाचे आहे. लक्षात घ्या, ज कितीही वाईट व्यक्ती असला तरीही भगवंतांनी त्याच्या नक्की जीवनामध्ये चांगले गुण दिलेले असतात. कारण प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये चांगलेही गुण असतात व वाईटही गुण असतात. फक्त त्यामधील तुम्हाला कोणते गुण पाहायचे आहे हे मात्र तुमचा दृष्टिकोन असतो. भक्तांनो, ज्याला दुःखाची जाणीव असते, ज्याला दुःखाचे अनुभव व नक्कीच प्रत्येक शब्द माहिती असतात ना, त्याला सुखाची ही किंमत नक्की असते. म्हणून तुम्ही जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा एक दिवस नक्की होतो व बलाढ्य शरीर एक दिवस नक्की गळू गळून पडते व पदसुद्धा एक दिवस कालांतराने निघून जाते. परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगला राहतो, तो कधी वाईट नक्की बनत नसतो. म्हणून तुमच्या हातात आहे, तुम्हाला नक्की चांगलं बनायचं आहे किंवा वाईट. लक्षात घ्या, अंतःकरणातील देवपण काय असतं. नेहमी देवासमोर भगवंतांसमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा भगवंतांकडे पाठ असताना तुम्ही कसे वागताना यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कारण माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा नक्की कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर नक्की तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल. भक्तांनो, लक्षात घ्या, तुम्ही माझ्या चरणी येऊन तुमचे मस्तक टेकवले नाही तरी मला चालेल, काही हरकत नाही. फक्त चांगले विचार, चांगले कर्म तुमच्या मनात असायला पाहिजे व तुमच्या मनात नक्की असतील तर नक्की तुम्ही माझ्याकडे तुमचे मस्तक टेकवले तरी काही हरकत नसते. पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवावी भक्तांनो, आयुष्यात आपण कितीही खरे कितीही खोटे आहो हे फक्त दोघांनाच माहीत असते. एक तर परमात्मा आणि दुसरं अंतरात्मा. तुमच्या अंतरात्म्याला माहिती आहे तुम्ही कशा प्रकारे कर्म केलेले आहे. त्यामुळे आयुष्यात नक्कीच आपल्यातील दोन गोष्टी नक्कीच कधी संपू देऊ नका. एकतर मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. माणूस संपला म्हटल्यानंतर नक्की पूर्णपणे त्यामधील चांगले नक्कीच भगवंतांचे विचारही संपले. जोपर्यंत भगवंत प्रत्येक वेळी तुम्हाला अडचणी देत असतो, त्यावेळी भगवंत तुम्हाला काहीतरी मोठी संधीही देत असतात. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असते बरं. मात्र जोपर्यंत आपण होऊन बोल बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मात्र मिळत असतो. पण जेव्हा देणं आपण होऊन विचारणं संपत नक्की संपत, तेव्हा नातं तर संपतच, मात्र माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कुणासाठी कधी महत्त्वाचे नसतो भक्तांनो, महत्त्वाची असते ती ती समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंत सांगतात, प्रेमळ भक्ता काळजी करू नको, कारण हम गया नहीं अभी जिंदा है. प्रत्येक भक्ताच्या पाठीशी मी आहे. किती जरी अडचणी तुझ्या जीवनामध्ये आली तरीसुद्धा भिवू नको, फक्त नामस्मरण कर, कारण आम्ही प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतो. प्रत्येक भक्तांच्या नक्की पाठीशी असून त्यांना आशीर्वाद देतो. मित्रांनो, जर आजचा पूर्ण संदेश ऐकला असाल तर धन्यवाद. नक्की प्रत्येक भक्तांकडे आजचा हा देवांचा देवी स्वरूपी संदेश शेअर करा. धन्यवाद.